Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं अ, पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आपण एक आज आगळा वेगळा आणि शेतीशी निगडीत अ, ह्या ठिकाणी व्हिडिओ बनव बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही अ, पूर्णपणे पाहत राहा. आपण एका अ, शेतामध्ये आलेलो आहोत. तर जे शेत आहे ड्रॅगन फ्रूटचं, हे बघा, ड्रॅगन फ्रूट पूर्णपणे ह्या ठिकाणी अ, लकडलेले आहेत पूर्णपणे. तर अ, हे शेत जे आहे हे विशेष करून बाग आहे ह्या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटची. पण ही ड्रॅगन फ्रूट एक आगळी वेगळी म्हणजे कुठल्याही केमिकलचा वापर न करता, कुठल्याही केमिकलची फवारणी न करता, कुठलाही रासायनिक खत न वापरता हे शेतकरी आहेत की ह्यांनी अ, अतिशय सेंद्रिय पद्धतीनं ह्या ठिकाणी ही बाग अ, ह्या ठिकाणी अ, फुलवलेली आहे. आणि त्याचं सो म्हणजे त्याचं फळ हे समोर तुम्हाला ड्रॅगन फ्रूट हे लकडलेले दिसत आहेत. तर आपल्या अ, ह्या ठिकाणी हे जे ड्रॅगन फ्रूटची जी अ, शेती आहे आणि त्याची बाग आहे इथे लावलेली, तर त्याचे अ, शेतीचे मालक आपल्यासोबत ह्या ठिकाणी आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
अ, मला तुमचं अ, नाव सांगा अगोदर.
नाव भाऊ भागवत जाधव.
भाऊ भागवत जाधव.
हं.
तर अ, तुम्ही हे ड्रॅगन फ्रूट जे लावलेलं आहे ते सुरुवातीला काय लावलं होतं म्हणजे?
हा, सुरुवातीला काय नाही, आधी पहिलं पोल उभा करून घेता घ्यावं लागतात.
हां.
पोल उभा करून घेतल्याच्या नंतर पोल उभा करणे, त्याच्यानंतर कडनी रोपं तयार केलेली असतात, ती रोपं त्याच्या कडनी चार रोपं लावलेत आपण.
बर. हां.
चार रोपं लावून त्याला खाली पूर्ण खाली शेणखत भरला मी ह्या बेडमध्ये, आणि त्या बेडवर हे असं तर हे अशा पद्धतीनं आले.
बर.
ह्याला कुठली फवारणी नाही किंवा कुठलं कसलाच म्हणजे फवारा रिकामा पंप सध्या आदर केलेला नाही मी ह्याच्यावर.
म्हणजे पूर्णपणे सेंद्रिय शेत केलेलं आहे तुम्ही तयार.
हा पूर्णपणे सेंद्रियावरच आहे.
बरं, मला एक सांगा की अ, एक तुम्ही खांब लावला आणि एका खांबाच्या अ, ब- भोवताली किती?
हा, चौबाजूनी चार रोपं लागतात.
बरं, हे रोपं कुठून आणले तुम्ही?
अं, जात जीवन.
ठीक आहे. तर अ, एका खांबाच्या शेजारी चार रोपं लावावेच लागतात.
लावावंच लागतात, चारी बाजून चार.
बरं. हां, त्याच्यानंतर ह्याला पाणी वगैरे देण्याचं कसं पद्धत आहे?
पाण्याचा ड्रीप ड्रीप पद्धतीनं पाणी, हा ड्रीप केलेला आहे.
ड्रीप केलेलं आहे झाडाला. बरं.
तर त्या ड्रीपद्वारे ह्याला पाणी सोडतो. आता पावसाळ्या पावसाळ्यात काय गरज पडत नाही, पाऊस जास्त झालेला आहे.
हो. तर अ, हे अ, नुसतं ड्रीपवर झाडं ह्या ठिकाणी मोठे झाले,
मोठे झालेत,
केमिकलची फवारणी नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
हे मनाने नॅचरली स्व स्वरूपाचे झाडं आलेत आणि ही फळधारणा ह्या ठिकाणी झालेली आहे.
हा. हम्म.
तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहताय की हे बघा, ही जे ड्रॅगन सुरुवातीचं जे फुल असते तर ते सुरुवातीला ह्याला काय म्हणायचं, कळी.
कळी
तर सुरुवातीची ही कळी ह्या ठिकाणी छोटी, एकदम छोटी दिसत आहे. तर ह्याचं रूपांतर हळूहळू हा मोठ्या ह्याच्यामध्ये होते, ते बी तुम्हाला दिसणार आहे.
असं होतं.
तर मला एक सांगा तुम्ही की ह्याची जोपासना उन्हाळ्यामध्ये कशी केली तुम्ही झाडांची?
उन्हाळ्यात जोपासना म्हणजे आमच्याकडे बोरवेल आहे, त्या बोरच्या पाण्यानं ड्रिपनं पाणी आम्ही देतो त्याला.
बर, हां.
हां
तर आता ही सुरुवातीचं ह्या ठिकाणी फु फुल आलेलं आहे. त्याच्यानंतर कोणतं येते?
पुन्हा हे काय हे असं तयार होते, पुन्हा काही असं तयार होते,
हां, हे ह्याच्यानंतर हे असं हे मो मोठं उमललेलं आहे आणि त्याच्यानंतर ही
हा असं उमलतंय. आणि हे त्याच्यापेक्षा तर पुन्हा जास्त उमललेलं आज सकाळी.
तर ही ही जास्त उमललेलं आहे काही
हम्म हे असं मोठं फुल
असं मोठं. आणि ह्याच्यामधून येते का?
ही पाठीमागे आहे इथे ही फळ तयार होते.
हां, ते जवळ जवळ कोण दाखवा त्यांना, ती जवळ घ्या.
ही इथं फळाचं रूपांतर इथं तयार होते, इथं फळाचं रूपांतर हा इथून चालू होते.
फुलाच्या पाठीमागं फळ तयार होते,
ही फळ ही फुल जे आहे ती पुन्हा खराब होऊन जाते.
पुढचं फुल खराब होऊन जात आहे आणि पाठीमागं फळ लागतंय, ड्रॅगन फ्रूट अर्थातच.
हा हम्म
तर मला सांगा जाधव साहेब की ह्या ठिकाणी म्हणजे आता हे आपल्या आत्ताच्या पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस झाला आणि भरपूर पाऊस झाल्यामुळं जी सोयाबीन शेती आहे ती सोयाबीन पूर्णपणे कामातून गेलेल्या आपल्याला हा आढळून येत आहे की सोयाबीन ऐंशी टक्के ह्या ठिकाणी खराब झाल्यात, पावसानं निकृष्ट झाल्यात की ती जी की काम येणार नाहीत, कारण पाऊसच अतिरिक्त झाला, बरोबर.
हम्म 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 जवळजवळ ऐंशी टक्के सोयाबीन गेल्यात. हा हा पाऊस जास्त झाला.
तर मला सांगा की आता हे ड्रॅगन फ्रूट ह्याच्यावर काय ह्या अतिरिक्त जास्त पाऊस झाल्यामुळे काय परिणाम झाला का त्याचा?
हा काही सध्या परिणाम नाही, कुठल्या रोगाला सापडलं नाही, कुठल्या झाडाला तकलीफ झाली नाही, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं झाड आहे.
हां,
असं एखाद्या पावसानं झाड सुद्धा पडलं नाही कुठं.
बर,
आणि उत्पन्न पण त्यानं मला चांगलं दिलं. आतापर्यंत मला जवळजवळ माझं किती क्षेत्र आहे थोडंच आहे, म्हणजे जवळपास माझं सोळा बाय तीनशे एवढं क्षेत्र ड्रॅगन खाली आहे.
हां, बर,
तर सोळा बाय तीनशे मध्ये मी जवळजवळ आतापर्यंत तीस हजार रुपयाच्या जवळपास गेलो, तीस बत्तीस हजारापर्यंत.
हां,
आणि ह्याच्या पुढे अजून काही थोडं दहा पंधरा हजार रुपये होते.
म्हणजे आता स्वा हे तुम्ही
एका एका लाईनला माझे अठ्ठेचाळीस पोल आहेत, तर दोन लाईन आहे आता.
हे ड्रॅगन फ्रूट तुम्ही काय भाव किलो विकताय?
मी आता दीडशे रुपये किलो विकतो.
म्हणजे कुठल्याही व्यापाऱ्याला तुम्ही देत नाहीत,
मी व्यापाऱ्याला देत नाही, माझं थोडं असल्यामुळं माझी मला बघतंय गावात, आमच्या गाव मोठं असल्यामुळं कट करून स्वतः काढून नेऊन विकतो.
तुम्ही स्व स्वतः काढून कट करून बा बाजारामध्ये नेऊन विकतात, बरोबर?
हा कुठल्या व्यापाऱ्याला देत नाही, काय नाही, दिलं बी नाही आजपर्यंत.
बरं, चांगले. तर जाधव साहेब मला सांगा की ड्रॅगन फ्रूटमध्ये साधारण किती नमुने आहेत बरं?
तरी माझ्या माहितीनुसार मला आढळलेले जवळजवळ पाच सात व्हरायटी आहेत त्या.
हां, बरं,
त्याच्यापैकी मला ही चांगली वाटली आणि माझ्या मित्रांनी जी मला रोप दिलं ती ह्या पद्धतीत दिलं की ही चांगली जंबूची व्हरायटी आहे म्हणला, आणि खायला गोड आहे.
तर ही जम्बो ड्रॅगन आहे.
हा जंबू
तर आता आपण एक ह्या ठिकाणी कट करून घेणार आहोत ड्रॅगन फ्रूट आणि आपण कापल्यानंतर बी तुम्हाला आतलं गाभा कसा निघतंय ते पण दाखवणार आहोत.
बरं बरं.
तर कापता हे ड्रॅगन फ्रूट जाधव साहेब ह्या ठिकाणी कट करीत आहेत. तर ड्रॅगन फ्रूट कट केलेला आहे, तर आपण त्याला आता त्याचे तुकडे करणार आहेत. सावकाश करायला लागेल हाताला. तर बघा एकदम अतिशय भारदस्त आहे ड्रॅगन फ्रूट, लाल भडक एकदम एकदम गुलाबी गुलाबी लाल भडक ड्रॅगन आहे या ठिकाणी. हे पूर्णपणे खाण्यायोग्य झालेलं आहे, बरोबर ना?
हा, खाण्यायोग्य
करून घेतलेला आहे. तर आपण आता ह्या ठिकाणी खाऊन बघणार आहोत की केमिकल रासायनिक शेतीतला आणि सेंद्रिय शेतातला ड्रॅगन, आपण तर तुम्ही तर भरपूर ड्रॅगन खाल्ले असतील अर्थातच, पण सेंद्रिय शेतीला किती महत्त्व आहे हे सध्या काळाची गरज सांगायली तुम्हाला. सेंद्रिय शेतीवर आपण पहिला पण व्हिडिओ काढलेला आहे. तर ही अतिशय ह्याला चव आगळी वेगळी असते, बरोबर ना?
हा, चवीला चवीला पण वेगळंच.
केम केमी केमिकलचं कुठलंही फळ हे चांगलं लागत नाही, तुम्हाला माहित आहे प्रत्येकाला. पण आता साधारण प्रत्येक फळ जे मार्केटमध्ये येते ते सगळे केमिकल जन्यच येते, म्हणजे फवारणी बी केमिकल, त्याला पिकवायला पण केमिकल.
हा, ते केमिकल केमिकल. आता माझं जे आहे ते माझं थोडं असल्यामुळे मी ह्याला कुठलंच केमिकल वापरीत नाही.
हा, त्यामुळे आपण आता खाऊन बघणार आहोत. अप्रतिम चव आहे, एकदम गोड, पूर्णपणे गोड आहे. आता बाजारामध्ये आपण घेतो सरास, पण एवढी काय टेस्ट येत नाही, त्याला गोड लागत नाही. पण हे पूर्णपणे सेंद्रिय शेतात असल्यामुळे याला एक आगळी वेगळी चव आहे. पॉज केलं का?
हं.
येईल का मागचं, येईल का इकडलं? तर अशा पद्धतीने आपण ड्रॅगन फ्रूट हे तुम्हाला खाऊन दाखवलेलं आहे. तर इतर पिकाच्या तुलनेमध्ये जे की सोयाबीन आहे किंवा इतर पिकं आहेत, कुठला रोगच पडतो पिकावर, मग ती फवारणीच करावं लागते बारा भानगडी न करता ह्यांनी ह्या जाधव साहेबांनी अतिशय ह्या ठिकाणी निसर् नैसर्गिक पद्धतीने थोडक्यात म्हणता येईल त्याला सेंद्रिय शेती केलेली आहे. आणि हे ड्रॅगन फ्रूट ह्या ठिकाणी समोर तुम्हाला दिसत आहे. तर मला एक सांगा की इतर जे शेतकरी आहेत आपले व्हिडिओ बघणारे, त्यांना तुम्ही काय सांगचाल?
हा, मी त्यांना एवढं सांगतो, भलेही द्राक्ष लावणाऱ्याला तर ही अक्षरशः चांगली बातमी की जेणेकरून द्राक्ष लावण्याच्या ठिकाणी ह्यांनी ड्रॅगन फ्रूट लावावं.
हां हां हम्म
द्राक्षाला रोज फवारण्या दिवसातून दोन दोन तीन तीन फवारण्याची घ्यायच्या.
हां
ड्रॅगन फ्रूटला नाही त्या शेतकऱ्यांना फवारणी घेतली तरी चालतंय. ही बिगर फवारणीचा काही असं फळ आहे.
काय
तर तुम्ही ह्याला फवारलं असतं अजून मोठं झालं असतं.
फवारलं असतं, रसायन खत घातलं असता किंवा कुठलं टॉनिक सोडलं असतं तर अजून मोठं झालं असतं.
तर तुमचं ही जर ड्रॅगन बाहेर देशात गेलं ना तर ह्याला एवढं मार्केट आहे, कारण हे सेंद्रिय शेतात असल्यामुळे ह्याला कुठल्याही केमिकलचा वास नाही ना, फवारणी तर लांबच ना, कुठला खत वापरलेला नाही यांनी. त्यामुळे सेंद्रिय शेतातलं असल्यामुळे ह्याला एक आगळी वेगळी चव आहे. आणि बाहेर देशामध्ये ही ह्याला एवढं मार्केट आहे, तुम्हाला सांगतो अतिशय मार्केट आहे भयानक. भारतात काय आपल्या फवारलेलं असं तसं मग अडप झडप कसं चालतं, पण बाहेर देशामध्ये जर शुद्ध असेल तपासणी केली जाते प्रयोगशाळेमध्ये, जर तुम्हाला इथलं इथलं के केमिकल कुठलं जर आव म्हणजे त्यांना आढळलं तर हे परदेशातून माल माघारी पाठवून देतात.
हम्म. हा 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 तर हे तसलं काय ना, मग कुठं तपासायची तपास होते त्यांनी,
अतिशय तर असे अशा पद्धतीनं ह्यांनी जा जाधव साहेबाचे आपण ह्या ठिकाणी बाग पाहिलेले आहे.
हम्म कुठं बी तपास होत्या.
तर तर तुम्ही मला एक सांगा की आपले जे व्हिडिओ बघणारे लोक आहेत त्यांना काय सांगचाल?
त्यांना एवढंच सांगतो की ही जे आता तुम्ही माझ्या ड्रॅगनचा व्हिडिओ केलाय ही प्रत्येकाने प्रत्येकाला शेअर करावा,
व्हिडिओ काढला जेणेकरून त्यांना बी काहीतरी
थोडा अनुभव त्यांना बी किंवा ही जेणेकरून ही कशा पद्धतीनं लावलंय, कशा पद्धतीनं आलंय, काय इतर इतर पिकापेक्षा चांगलं उत्पन्न आहे याचं.
इतर शेत इतर शेतकऱ्यासाठी मार्गदर्शन होईल आणि ह्याची किंमत पण चांगल्या प्रमाणात येते.
हा, मी दीडशे रुपये किलो विकतो ह्याला,
बघा आता ही दीडशे रुपयाने सध्या भाव आहे. दीडशे एक किलोमध्ये किती बसते ती?
चार नाही तर पाच.
एका किलोमध्ये साधारण चारच बसतात, कारण हे जड असते.
हा हा जड असतंय.
त्यामुळं तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ इतर लोकांना पण शेअर करा आणि जेणेकरून हे एक आगळा वेगळा प्रयोग ह्या ठिकाणी सेंद्रिय शेतातला केलेला आहे की त्या हिशोबानं प्रत्येकाला काहीतरी एक मार्गदर्शन होईल. आणि आपलं चॅनल नवीन पंधरा असेल तर सबस्क्राईब करा. चॅनल आपलं विनामूल्य आहे. जर तुम्ही नवीन व्हिडिओ पाहणार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप आभार आहे. आणि जाधव साहेब, तुम्ही अतिशय मौल्यवान आम्हाला माहिती दिली आहे ड्रॅगन फ्रूटविषयी, तुमचे पण मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो.